शेतकरी मित्रांनो, पंधरे येथील प्रगतशील शेतकरी संजय जगताप यांच्या शेतामधला हा <clears throat> खोडव्याचा प्लॉट आहे. ज्या प्लॉटमध्ये त्यांनी 138 टन ऊसाचा उतारा घेतला त्याच ऊसाचा हा खोडवा तुम्हाला इथे दिसतोय. खोडव्यामध्ये सध्या विरळणी करून घेतलेली आहे. विरळणी करून पाहिजे एवढंच ऊसाची संख्या ह्याच्यामध्ये ठेवल्या आणि दोन सरीतलं अंतर ह्याच्यामध्ये 7 फूट आहे आणि दोन रोपातलं त्यावेळेला अंतर 1.5 फूट होतं. पाचटाची कंडिशन बघा. बरेच शेतकरी मित्र म्हणतात पाचट लवकर कुजत नाही. 4-5 महिन्यामध्ये हे पाचटाचा एकदम भुगा झाला. कशा पद्धतीने पाचट कुजून खत तयार झाले ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, दोन्ही बाजूने लॅटरल आहेत ह्या प्लॉटला. ह्या बाजूने एक आणि पलीकडच्या बाजूने एक, असे दोन लॅटरल ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. पाण्याचं व्यवस्थापन फक्त 2 तास पाणी देऊन केले. संपूर्ण गन्ना मास्टर तंत्रज्ञानाचा ह्याच्यामध्ये वापर केला आहे. रोपही लागलेली ही आपल्यातलीच होती. गन्ना मास्टर किटचा देखील ह्याच्यामध्ये वापर केला आहे. मास्टर केन रिकव्हरचे स्प्रे ह्या प्लॉटमध्ये झालेत आणि चांगलं सध्या नियोजन ह्या प्लॉटचं बनलं आहे. 6 7 6 7 5 6 कुठं 4 अशा कांड्या सध्या आहेत. तणांचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने केला आहे. तर खोडवा हे बोनस उत्पादन मिळवून देणारं पीक आहे. गन्ना मास्टरच्या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं आपण खोडव्याचं एकदम चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकता. आपलं तंत्रज्ञान फॉलो करा, नक्कीच तुम्हाला खोडव्याचं बोनस उत्पादन चांगलं मिळेल. एकरी एक 100 टनाच्या दृष्टीने ह्या प्लॉटमध्ये सध्या तयारी चालू आहे. भविष्यात बघू उत्पादन किती कमी जास्त येते. धन्यवाद.